आहे. जर स्वारगेटमध्ये या अशा प्रकारची घटना घडत असेल तर महाराष्ट्रामध्ये अतिशय निर्जन ठिकाणी देखील अनेक ठिकाणी आपले हे आहेत, एस टी स्टँड्स आहेत, त्या ठिकाणी काय परिस्थिती असेल हा प्रश्न माझ्या पहिल्यांदा आपल्या पार्लमेंटचा विचार केला तर त्या पार्लमेंटमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावरती गुन्हेगारांचं प्रमाण आहे.
पण जर का मनात आला.
गुन्हेगार आत्ता माझ्याकडे अचानक तुम्ही आलेला आहात त्यामुळे आकडेवारी नाही आहे इथे, परंतु खूप मोठ्या प्रमाणावरती तुम्ही जे ॲफिडेव्हिट्स सादर होतात, हे उमेदवार करतात, त्याच्यामधून बघाल तर खूप मोठ्या प्रमाणावरती जे गुन्हे, गंभीर गुन्हे केलेल्यांचं प्रमाण देखील पार्लमेंटमध्ये खूप अधिक आहे. याचा अर्थ असा की इकडचे सर्व सत्ताधारी पक्ष देखील ह्या हे जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना कुठेतरी प्रतिष्ठा आणि सत्ता देण्यामध्ये आपल्याकडे उलटच आहे की जे गुन्हे करतात त्यांना उलट या ठिकाणी पार्लमेंट मिळतं, मंत्रिपदं मिळतात, त्यांना वेगवेगळ्या पक्षामध्ये महत्वाची स्थानं मिळतात.
परंतु पुढे आहे.
सरकारचं देखील जे ह्याच्यावरचे हे आहेत म्हणजे स्टेटमेंट्स आहेत ती काही फार जबाबदार किंवा संवेदनशील अशी स्टेटमेंट्स नाही आहेत. एखाद्या घटना एखादी घटना पुढे येते, मग त्यातल्या गुन्हेगाराला ते पकडतात आणि त्याच्यानंतर त्या गुन्हेगाराचं पुढे काय होतं, कारण आपल्याकडे कन्व्हिक्शन रेट देखील खूप कमी आहे.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
And subscribe Samyak Kranti channel.
Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण माननीय रेखाताई ठाकूर ज्या महाराष्ट्राच्या वंचित बहुजन आघाडीच्या अध्यक्ष आहेत, गेल्या अनेक वर्ष त्या वंचित बहु बहुजन आघाडीचं जे नेतृत्व आहे महाराष्ट्राचं ते या सांभाळत आहेत. आपण बघितलं की अनेक मोर्चे, अनेक आंदोलन, आरे कॉलनीचा मोर्चा, आरे जे जंगल आहे त्याचा मोर्चा, जगदीश गायकवाड यांचा मोर्चा जो पनवेलमध्ये झाला होता, अशा अनेक मोर्चा आणि अनेक सभा त्यांनी या महाराष्ट्रामध्ये गाजवल्या. आणि आपण बघतोय की सावित्रीबाई फुले, जिजामाता मा जिजामाता तसेच रमाई यांच्या ह्या महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं की स्वारगेटचं जे प्रकरण आहे, महिलावर अन्याय अत्याचार झालेला आहे. त्याचप्रकारे बदलापूरला काही महिन्यापूर्वी एका चिमुकलीवर बलात्कार आणि अत्याचार झाला होता. तर आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहेत. रेखाताई ठाकूर यांच्याकडून आपण जाणून घेऊया की ताई, जय भीम, स्वागत आहे आपलं सम्यक क्रांती चॅनलमध्ये. आपण बघितलं की हे जे महाराष्ट्रामध्ये काही घडत आहे, लाडकी बहिणा भ लाडकी बहीण योजना लागू केली, परंतु बहीण सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही, लहान मुली या ठिकाणी सुरक्षित नाही. स्वारगेटमध्ये जे घडले ते अतिशय भयानक प्रकार आहे. पोलीस स्टेशन अगदी जवळ अंतरावर होतं स्वारगेट स्टे बस स्टँडच्या बाहेर, तरीसुद्धा अशी घटना या ठिकाणी घडते. आपली काय प्रतिक्रिया आहे ह्या अन्याय अत्याचाराबद्दल आणि लाडकी बहीण योजना महत्त्वाची का सुरक्षा महत्त्वाची असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आपली काय प्रतिक्रिया?
कसं आहे की तुम्ही एक स्वारगेटची घटना, बदलापूरची घटना असं एक एकट्या घटना बघून आपल्याला हा प्रश्न समजणार नाही. स्वारगेटमध्ये जेव्हा ही घटना घडते तेव्हा त्याचा अर्थ माझ्या दृष्टीने असा आहे की ही एक घटना उघडकीला आलेली आहे. ती घटना अत्यंत संतापजनक आहे, आपल्या महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी देखील आहे. कारण की एवढ्या गजबजलेल्या ठिकाणी एका महिलेवरती अशा प्रकारचा, ते सुद्धा सरकारी आवार आहे, तर त्या ठिकाणी अत्याचार होणं ही खूप धक्कादायक घटना आहे. आणि याचा सरळ अर्थ असा आहे की हे जे अत्याचारी आहेत, जे गुन्हेगार आहेत, ते त्यांना कसली भीती नाही आहे आणि ते खूप बिनधास्तपणे ह्या सर्व सार्वजनिक ठिकाणी फिरत आहेत. घटना एक उघडकीला आली ह्याच्या पाठीमागे मला असं वाटतं की जसं ह्याच्यामध्ये बर्फाचं जे समुद्रामध्ये जसं बर्फाचं एखादं जे हे असतं त्याच्या एक टोक आपल्याला दिसतं, खाली खूप मोठा बर्फ असतो, तसं ह्या हा घटने संपूर्ण जो काही प्रॉब्लेम आहे महिलांवरच्या अत्याचाराचा, त्याचं एक आपल्याला छोटंसं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. अत्याचाराच्या घटना सर्व ठिकाणाहून खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला वारंवार ऐकू येतात आणि महिलांसाठी सुरक्षित एकही जागा आहे राहिली नाही असं कुठेतरी समोर येतं. ही घटना ज्या ठिकाणी घडलेली आहे त्याच्यापासून जवळच पोलीस स्टेशन देखील आहे आणि ते असं सांगतात की ती व्यक्ती त्या ठिकाणी पोलीस बनून, तोतया पोलीस बनून वावरत असे. तर प्रश्न असा पडतो की तिकडे एवढ्या ह्याच्यामध्ये म्हणजे जिथे खूप मोठ्या प्रमाणावरती कर्मचारी आहे, खूप मोठ्या प्रमाणावरती आजूबाजूला पोलीस आहे, त्या ठिकाणी अशा व्यक्तीला हटकून बाजूला करण्याचं जमलं नाही आपल्या व्यवस्थेला. तर ही खूप आपल्याच वरती एक प्रकाश पाडणारी किंवा आपलंच प्रतिबिंब आपल्याला दाखवणारी घटना आहे. जर स्वारगेटमध्ये या अशा प्रकारची घटना घडत असेल तर महाराष्ट्रामध्ये अतिशय निर्जन ठिकाणी देखील अनेक ठिकाणी आपले हे आहेत, एस टी स्टँड्स आहेत, त्या ठिकाणी काय परिस्थिती असेल हा प्रश्न माझ्या पहिल्यांदा मनात आला. आणि दुसरं महत्त्वाचं असं की या महिलेने आपल्याला समोर येऊन सांगितलं, अशा काही महिला असतील की त्यांनी आपल्याला समोर येण्याचं धैर्य दाखवलं नसेल आणि त्यामुळे तिथे अत्याचार अजूनही घडलेले असू शकतात. त्यामुळे ह्याच्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की तुम्ही जर बघाल तर अनेक ठिकाणी ह्या ज्या आपले एस टी स्टँड्स आहेत ना, त्या ठिकाणी जे काय बांधकाम आहे, म्हणजे आता स्टँड एका बाजूला असतो, संडास लांब असतात आणि रात्री बेरात्री महिला जेव्हा प्रवास करतात तेव्हा ते तिकडे जावं लागतं. तर ह्यांचं बांधकाम सुद्धा जर का आपण पाहिलं या एस टी स्टँडचं, ते काही महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीचा विचार करून केलेला आहे असं आपल्याला दिसत नाही. त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की याच्यातून जर का आपल्याला खरंच काही धडा घ्यायचा असेल तर सर्व ठिकाणी एस टी स्टँड जे आहेत त्या एस टी स्टँड्समध्ये महिलांच्या दृष्टिकोनामधून काय आहे याची हे पाहणी केली पाहिजे ह्याचा, किंवा इव्हन स्वारगेटमध्ये देखील अगोदर अशा काही घटना घडलेल्या आहेत का याच्याबद्दलचा शोध घेतला पाहिजे. याच्याबद्दलचं एक सरकारने एक चौकशी समिती नेमून हा संपूर्ण विषय हाताळला पाहिजे. गुन्हेगार देखील असं म्हणतात की त्या ठिकाणचे जे कोणी आमदार आहेत त्या आमदारांच्या जवळचा आहे. तर परिस्थिती हीच आहे की आपल्याकडे सर्व ठिकाणी अशा व्यक्ती ज्या आहेत की ज्यांना या ठिकाणी सत्तेमध्ये लोक आहेत त्यांचं अभय आहे, तर त्यामुळे मग हा गुन्हेगारांना देखील खूप जास्त बळ येतं आणि त्यांना कोणाची भीती उरत नाही. ही परिस्थिती सर्व ठिकाणी आहे. आता उत्तर प्रदेशमध्ये देखील अनेक घटना घडलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी सत्तेमध्ये असलेल्या मंत्र्यांनी देखील केलेले आहेत हे. जोपर्यंत गुन्हा कोर्टाने साबित केला नाही तोपर्यंत त्यांना बाजूला देखील बीजेपीच्या सरकारने केलेलं नाही. आपण जर का आपल्या पार्लमेंटचा विचार केला तर त्या पार्लमेंटमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावरती गुन्हेगारांचं प्रमाण आहे. गुन्हेगार आत्ता माझ्याकडे अचानक तुम्ही आलेला आहात त्यामुळे आकडेवारी नाही आहे इथे, परंतु खूप मोठ्या प्रमाणावरती तुम्ही जे ॲफिडेव्हिट्स सादर होतात हे उमेदवार करतात त्याच्यामधून बघाल तर खूप मोठ्या प्रमाणावरती जे गुन्हे, गंभीर गुन्हे केलेल्यांचं प्रमाण देखील पार्लमेंटमध्ये खूप अधिक आहे. याचा अर्थ असा की इकडचे सर्व सत्ताधारी पक्ष देखील ह्या हे जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना कुठेतरी प्रतिष्ठा आणि सत्ता देण्यामध्ये पुढे आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये गुन्हे कमी होणार कसे?
गुन्हे जर का कमी व्हायचे असतील तर त्यांना शासन होतं, जे लोक गुन्हे करतात त्यांना शासन होतं असं कुठेतरी सिद्ध व्हायला पाहिजे. परंतु आपल्याकडे उलटच आहे की जे गुन्हे करतात त्यांना उलटं या ठिकाणी पार्लमेंट मिळतं, मंत्रिपदं मिळतात, त्यांना वेगवेगळ्या पक्षामध्ये महत्त्वाची स्थानं मिळतात. आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की जे ग समाजामध्ये जी एक पुरुष प्रधानता आहे आणि गुन्हेगारी आहे, म्हणजे हे दोन्हीचं जोड आहे असं मला वाटतं. एका बाजूला पुरुष प्रधानता आणि दुसऱ्या बाजूला आपल्या समाजामध्ये गुन्हेगारी देखील खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. तर त्यामुळे हे अशा प्रकारच्या घटना घडत आहेत आणि आपल्या सर्वांनाच अंतर्मुख करायला लावणारी ही घटना आहे. सरकारचं देखील जे ह्याच्यावरचे हे आहेत म्हणजे स्टेटमेंट्स आहेत ती काही फार जबाबदार किंवा संवेदनशील अशी स्टेटमेंट्स नाही आहेत. एखाद्या घटना एखादी घटना पुढे येते, मग त्यातल्या गुन्हेगाराला ते पकडतात आणि त्याच्यानंतर त्या गुन्हेगाराचं पुढे काय होतं, कारण आपल्याकडे कन्व्हिक्शन रेट देखील खूप कमी आहे. जे गुन्हे करतात त्यांना शिक्षा का होत नाही? याचं कारण असं की या ठिकाणी त्यांचे असे लागेबांधे आहेत पोलीस स्टेशनमध्ये वगैरे इकडच्या राजकारण्यांशी की सगळं दडपलं जातं आणि त्यामुळे ही गुन्हेगारी खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडे वाढलेली आहे. तुम्ही एक प्रश्न विचारला की लाडकी बहीण योजना महत्त्वाची की महिलांची सुरक्षा महत्त्वाची? मला असं वाटतं की महिलांची सुरक्षा ही महत्त्वाची आहे, महिलांचा रोजगार महत्त्वाचा आहे, महिलांचं जीवनमान, महिलांचं शिक्षण आणि एकूणच महिलांसाठी एक सन्मानाचं वातावरण हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आत्ता ह्या सरकारने जी योजना दिली ती निवडणुकीच्या जस्ट दोन महिने आधी दिली. याचं महत्त्वाचं कारण असं की या सरकारच्या विरुद्धचा असंतोष देखील खूप प्रचंड वाढलेला होता आणि आपल्याला मतं मिळणार नाहीत या भीतीने हे स पछाडलेले होते आणि त्यामुळे मतदान वाढवण्याच्या दृष्टिकोनामधून काही एक प्रकारे लालूच दिल्यासारखी ही योजना आहे. या प्रकारे पैसा सरकारची तिजोरी खर्च केल्याने एकूण आपलं उत्पादन वाढलं का, महिलांचा रोजगार वाढला का, तर नाही. महिलांना अशा प्रकारे जी पैशाची अचानक जी देणगी मिळाली त्याच्यामधून मदतच झाली. याचं कारण असं की त्यांचा महागाईमुळे इथे इतकी प्रचंड महागाई वाढलेली आहे की त्या महागाईमुळे इथली सर्व जनता हैराण आहे. तर त्यातल्या कुठल्या तरी गोष्टीसाठी, घरखर्चासाठी महिलांनी ते पैसे वापरले, पण ते एकदा त्यांनी वापरल्यामुळे काही त्यांच्या एकूण जीवनामध्ये काही फार फरक पडलेला नाही. आणि आता तर त्याच्यामध्ये अजून काही गोष्टी ज्या आलेल्या आहेत, कॉम्प्लिकेटेड नियम आलेले आहेत, त्याच्यामधून अनेक महिला त्या योजनेमधून बाद होणार आहेत. म्हणजे जेवढं मतदानासाठी त्यांनी करायचं तेवढं करून घेतलं. प्रत्यक्षामध्ये जेव्हा सरकार असतं तेव्हा सरकारला एक महत्त्वाची जबाबदारी आहे की ह्या ठिकाणचं आपल्या ह्याचं उत्पादन कसं वाढेल, सर म्हणजे राज्याचं उत्पादन कसं वाढेल, उद्योगधंदा कसा वाढेल, त्या दृष्टिकोनामधून तुम्ही कसल्याच फार योजना या ठिकाणी न राबवल्यामुळे या ठिकाणी महिला ही जर का तुम्ही विचार केला तर आज महिलांना खूप मोठ्या प्रमाणावरती गरिबी आहे, महिलांमध्ये महागाईचे चटके महिला हे करत आहेत, त्यांना चांगल्या प्रकारचा रोजगार नाही आहे. महिला दुसऱ्या बाजूला आपण बघतो की महिला अतिशय असुरक्षित आहेत. तर असे सर्वच प्रश्न महिलांच्या दृष्टिकोनामधून म्हणजे बहुसंख्य महिलांच्या दृष्टिकोनामधून हे खूप त्रासदायक आहे आज परिस्थिती. आणि त्यामुळे माझ्या दृष्टिकोनातून महिलांच्या लाडकी बहीण योजना हे खरं तर एक प्रकारे जसं निवडणुकीमध्ये पैसे वाटतात त्या प्रकारे महिलांना पैसे वाटायचा, दानधर्म करण्याचा प्रोग्राम होता. आणि ह्या पद्धतीने अशा पद्धतीने दानधर्म कर करावं सरकारने ही योग्य पद्धत नाही आहे.
तर म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की जसं निवडणुकीमध्ये काही उमेदवारांकडून, काही पक्षाकडून पाकिटं वाटले जातात मतदान मिळवण्यासाठी, पैशाचं पाकिट किंवा चिकन मटन किंवा दारूचं आमिष दाखवलं जातं, तसंच या प्रकारे हे अधिकृत आमिष आहे का असं म्हणजे?
हो, सरकारी सरकारी माध्यमामधून दिलं गेलेलं आमिष आहे.